असा भाऊ रोटो वाजवणार, तो पडला बिडला तर अशी त्याला रशी बांधून ठेवणार आहे.
सेफ्टी पण लावून ठेवायचं काय?
हा.
ए बाय ए
जनरेटर टाकतोय गाडीत, लवेलला जनरेटर टाकतोय गाडीत.
बॅटरी आहे काय बघ.
आता आलेला जनरेटर घ्या.
ए, ये रे.
सगळे देखताल याला. आणि ही आपली छोटी डॉन.
जनगण मन.
रिलीज होणार आहेत.
आणि काय?
रिलीज होणार आहेत. शार्प्याने, शार्पे.
सारप्यांनारच.
इथं इथं लावले.
कुठे?
बांबू बांधले बघा.
हे मित्रांनो, आम्ही सारपे बिरपे लावण्याचं म्हणजे आम्ही इथना गणपती नेतोय, ह्याच्यासाठी आम्ही इथे एक सारपे इथंच लावून ठेवणार आहोत.
इथंच लावून ठेवणार.
काय रे, बरोबर ना? नमस्कार मित्रांनो, SK Konkan king ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे चिपळूणला उझरवाडीमध्ये. गणपतीची विसर्जनाची ऑर्डर आहे. तर आपले पण 5 दिवसाचे गणपती, 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत आणि आम्ही तिकडे चिपळूणमध्ये विसर्जनाच्या ऑर्डरला चाललो आहोत. तर काय काय मज्जा येते तर दाखवतोच तुम्हाला मी, विषयच नाही.
हे बघा, आपली गाडी आलेली आहे आणि आज आपल्याला असा सेटअप बांधायचा आहे. बाहेर रोटो असणार आहे, आतमध्ये मी वाजवायला बसणार आहे. तयारी चालू आहे, जोरदार तयारी चालू आहे.
तुम्ही पण या ब्लॉग बघायला
येणार येणार, सगळे येणार.
बघा, इथं असा भाऊ रोटो वाजवणार, तो पडला बिडला तर अशी त्याला रशी बांधून ठेवणार आहे.
सेफ्टी पण लावून ठेवायचं काय, <laughs> म्हणजे पुढे पडणार नाही.
टाक टाक बांबू टाक, कसं टाकतोस ते.
फुल तयारी चालू आहे.
इथे अडकव इथं बघू दे.
सचिन, हलायला नको हा ते, हलायला नको.
काय आता कसं वर आता हलव बघू दे.
हा.
आता हलव तर भाऊ बघ.
एक मिनिट हा. अशी असते तयारी चालू आमची.
आता हलव ना.
झाली. व्यवस्थित पकडा.
ती कशी मारली भाऊ?
येडा साला.
अरे, गाठ मारली इथं, सोड. ही बघ, अरे निघणार आहे कुठे तर गाठे मारले दोन.
सिस्टम फाड दे का तू? हे चला, करणं घेऊन येऊ चल. काय झालं नंतर डॉक्टर दाखवलं ना, गाठी कशा मारल्या होत्या. नाही आता एवढा काय
ऑलमोस्ट रेडी झालेला आहे सर्व. आता फक्त आपल्याला साऊंड सिस्टीम लावायची आहे, संपला विषय.
चल, बॅटरी कुठे बॅटरी?
बॅटरी नाही, जनरेटर आहे.
मग लावून ठेवूया का काय करूया?
चला काही सगळी तयारी झालेली आहे. आम्ही निघतो आता चिपळूण वाजवायला आणि गाजवायला. बुलबुलवाला सुद्धा आलेला आहे, ऑर्गनवाला पण तयार आहे. मग गाडी पण सगळी तयार झालेली आहे आपली.
दुसरा ब्लॉगर इकडे आहे बघ.
हा, इकडून दुसरा ब्लॉक तयार आहे, इकडून एक ब्लॉक तयार आहे.
आणि आपले मयूर खेराडे ब्लॉकर न्यू आता जॉईन झालेत.
हा ए सॅमसंग आणि आयफोन.
हे बघा.
बनवलास ना, सुरुवातीपासून बनवलास ना?
ए ए
हा सुरुवात.
ओके मग ठीक आहे.
जुगलबंदी सॅमसंग आणि आयफोन.
हा काय विषय बोलतो बोल, समोर समोर नडायचा काय विषय नाही.
समोर समोर नाही.
चलो गाइस, सेनापति भी तैयार और सेना भी तैयार, पण गाडीवाला नाही आपला तयार अजून.
काय रे? आणि आपला साहित्य आहे बघा, सुयोग खेराडे यांनी हा आपला साहित्य जुगाड.
ओके ओके.
ह्याच्यासारखा आवाज काढला नाही काल, व्हिडिओ बनवला नाही तिला.
अरे आवाज मोठा आहे.
आगे.
ए भावड्या आवाज सांग जरा. हा म्हणतो आवाज ना व्हिडिओला.
ए इकडे बघ
अरे हो रे जरा मोठ्या मोबाईल घातला
हा
ए
इथे.
ना
काय?
विघ्नहर्ता म्युझिकल ग्रुप इकडे बघ.
हा हा
तिकडे बांधून घ्या लगेच हे.
ए तो इथे ए
बाहेर पाणी सुयोग, पाणी जाईल, पाणी जाईल, पाणी गेला.
अ अ अ
ए सुयोग
तू काय बोलतोस?
ए सुयोग, यार पाणी जाईल, पाणी जाईल करत होतो आम्ही. पाणी गेला आता काय नाही.
लाईक करो. नाण्या नाही येत,
कुठं बघ, कुठे पिशवी?
गायब झाली.
तू काय बोलूच नको.
पिशवी टाकायला लागलं पहिली.
आरामशीर बसा.
मित्रांनो आम्ही असा जुगाड केलेला आहे, कारण का आम्हाला चालायला भरपूर भरपूर लागणार आहे, त्यासाठी हा टेबल घेतलेला आहे. काय ह्याचा तो भलताच असतो हा, वेगळाच काहीतरी. हो हो घेतलाय फोटो. फोटो पाहिजे.
व्हिडिओ चालू आहे.
अरे व्हिडिओ चालू आहे.
मग आपलं ह्याचं घे ना, विघ्नहर्ता म्युझिकल ग्रुपचा.
काय घेऊ? अरे मग घेतला हा का? आता तू अक्का सगळा दिसतोस.
ओके ओके बघ एकदा, बघ एकदा, बघ एकदा, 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 एकदा,
अरे एकदा काय, हा एक नंबर. हा स्क्रीनशॉट काढ नंतर ब्लॉग ब्लॉग चालू असला.
एकदा, एकदा, एकदा कर या.
अरे अजून काय एकदा काढू? फोटो पाहिजे काय तुला?
ओके ओके आपल्या याला पाहिजे, याला गेला पाहिजे.
अरे ह्याला कशाला गेला पाहिजे?
हा अजून आतमध्येच बांधायचं ना बांबू.
नाही नाही येडाय काय रे?
आहे पाणी जाणार हा कशाला बांधावं लगेच?
चल तुला ये काय चल.
अजून पाणी गेला कोणता?
येतोय रे.
दानबाबू कुठं आहेत?
सोड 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 सोड.
आतमध्ये बसलाय का?
आणि माग बसून घ्या.
हे चला चल
अरे हा
हा
आता आतमध्ये जाऊ दे.
मोबाईल पाठी टाकला तू पडशील बिडशील ना.
अरे त्याच्यावर नको बरा सुजल.
कृपया करून हा हलवू नका रे.
चल चला चल.
चला कोणाची वाट बघता?
कुणी रणजित कुणी जुगाड बांधला ना?
पाठी जरा जागा
रे.
काय काय बोलशील?
मैं इधर बैठेगा.
ए जाऊ दे आतमध्ये जावा.
चलो हम अंदर जाते.
गणपती बाप्पा. फायनली आम्ही निघालेला आहे
तेराची पान तुझ्या मोबाईलला भरपूर आणली ती खास लागली आता.
चिपळूण वाजवायला गाजवायला.
ए ती गाडी कितीला देते ते विचार.
अरे इथे बघतील कोण असेल त्यांची गाडी.
ए बाय
जनरेटर टाकतोय गाडीत, लवेलला जनरेटर टाकतोय गाडीत.
बॅटरी आहे काय बघ.
आता आलेला आहे, जनरेटर घ्या.
ती लोक बघतात तिथे ना.
ए बावड्या त्याला घे बावड्या.
कुठं हायवेला असतो आपल्या?
काय आला?
इमल आहे, इमल.
इमल आहे.
इमल आहे.
ए नको, बघतात तिथे यायला उगाच काय तू फालतू केलं नको.
अरे काय तो
कोण गेला तू?
तुला बोललो मी, हा बांबू मोठा झालाय बघ, ते रिव्हर टाकते लागल तिथे. मगाशी सांगत होतो तोडतोय का ऐकलाच नाही.
काय बोलशील?
कसा हा रिवर्स कसा?
पप्पा त्याला दोन शिव्या घाल. वाजव वाजव त्याला, वाजव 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 तो. धर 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 धर, आपट आपट त्याला आपट.
कर उलटी.
हा खोजत काय आला? हा
तुला चेंबटतील त्यांच्या दोघांच्या ह्याच्यात.
तेव्हा किस सांगपाच्या ह्याच्यात नाही ना दोघं ते फक्त ब्लॉग साठी भांडणं करतात, बाकीचे ते
जनरेटर आणण्यासाठी थांबलोय. सुयोग आणि कोण गेला? कोण गेला?
टेनू टेनू.
बद्रुबाई गेलाय.
लय उशीर होईल मला वाटतं.
चल रणजित उतार जरा, जाऊया बघू.
हा वर बांधूया काय रणजित?
बांध ना.
बांधायचं रे, असं हा अजिबात तुला लागायला नको माझ्या डोक्याला, असं काहीतरी कर.
आणि नंतरला खाली घेतला तरी चालेल, वाजवते वेळी.
आम्ही नाही गाडी.
आम्ही काय खाली असणार आहोत.
आजचा कीबोर्ड मास्टर, बुलबुला मास्टर आपला आदित्य नायनाथ. फुल राडा होणार आज.
आज विषय होणार आहे चिपळूणला. मार्केट जाम बाई, गर्दी होणार, गर्दी होणार.
पोरं नाही ऐकणार.
सेटअप बघ आपला, सेटअप बघ कसा तयार आहे, पूर्ण सेटअप तयार आहे आपला.
ऑलरेडी आम्ही चिपळूणमध्ये पोचलोय, ओझरवाडीमध्ये. ही वरची बहुतेक ओझरवाडी दिसते. हे ओझरवाडी कुठली इथली? आद्या आद्या, अरे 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 मोबाईल तोडशील. हे येडाय काय रे?
पिसालतंय पिसालतंय पिसालतंय.
पिसालतोय का घाबरतोय? आई बा, हा कोण रे वाकून बघतोय?
मी कशाला आरशात पाहू गे. चल बोल पुढे. अरे उतर आता.
बहुतेक आता राडा होणार, पोरं नाही ऐकणार. हा आमचा विश्वास जरा काहीतरी जरा त्याचा बिनसला असा वाटतो. आयटम काहीतरी बहुतेक मॅटर झालाय बहुतेक.
आज आम्ही चिपळूणमध्ये आलेलो आहे.
आजच आलेलं?
आजच. आता आमचं विघ्नहर्ता आता वाजले 4:10 झालेले आहेत.
वाजले किती? वाजले किती? आपल्याला सांगितलेल्या टायमात आम्ही आलेलो आहे.
आम्ही आलेलो आहे आता टायमात.
आता फक्त त्यांचाच वाट बघतो आम्ही, कधी आम्हाला स्टार्टअप करून देतात आणि आम्ही कधी चालू करतो असं झालंय.
ओके.
ही आपली सर्व बँकेची टीम आणि ह्याचा काहीतरी भलताच चालू आहे.
उमेश दादा सकपालांचं एक हे जरा.
मित्रांनो, हा काय म्हणतात?
उमेश दादा सकपाल.
हा, उमेश दादा सकपाल यांची काय आहे कार्यालय. मित्रांनो, त्याच्या बरोबर आम्ही समोर आहोत, काय विषय नाही, गडबड नाही.
झेंडा बघू नका.
ए झेंडा बघू नको इकडे.
ए येडा काय रे?
पहिल्यांदाच माझ्या दिवशी.
हा चलो देखताल याला. आणि ही आपली छोटी डॉन.
जनगण मन.
ए वाजू वाजू तुला. बरं, हाय.
हाय.
हा कोण ना मित्रांनो, अर्धा सेटअप लावायचा होता आणि अर्धा सेटअप लावतोय आम्ही.
ए इकडे दाखव, इकडे दाखव.
काय ते हा फोडीन ना दादाचला.
फोडीन ना.
तर फायनली मित्रांनो, हे बघा सेटअप लावले आणि हे आमचे हवालदार, हे आम्हाला सिक्युरिटी देणार आहेत आज. आम्हाला ट्रॅफिक होणार जास्त, सर्व काही होणार आहे, त्यामुळे हे हवालदार आमचे जरा जागा साईडला करणार, म्हणजे माणसं बिनसं आपली साईडला वगैरे करणार. काय वेदांत,
नाही, हा माझ्या जड सामान दिलेला.
तुझ्याकडे जड सामान दिले ना, उचलतोय काय?
चलतोय हा खांदेवाला आहे.
आणि बाईकड आणि प्रांजलकडं पण दोन आहेत LED असे. आम्ही आज झापूक झुपूकवाला काहीतरी काहीतरी वेगळाच काहीतरी करणार आहोत. तर नक्कीच तुम्ही बघा पूर्ण ब्लॉग.
थोड्याच वेळात रिलीज होणार आहेत, थोड्याच वेळात रिलीज होणार आहेत.
आणि काय सारप्यांनारच कुठे हे मित्रांनो, आम्ही सारपे बिरपे लावण्याचं म्हणजे आम्ही इथना गणपती नेतोय, ह्याच्यासाठी आम्ही इथे एक सारपे इथंच लावून ठेवणार आहोत.
शार्प्या शार्प्या. अरे इथं इथं लावलं इथं हे बांबू बिंबू बांधले बघा, हे तिथंच लावून ठेवणार.
काय रे, बरोबर ना?
घालवणार नाही,
आणि पोरं काय नाही ऐकणार, मला नाही वाटत आज पोरं ऐकतील म्हणून. आज राडा होणार.
ऐकणारच नाही मी तर ऐकणार नाही. भेंडी हे बघा, फोडबीड आली हे बघा, हे बघा.
वाजवायच्या आधीच फोडबीड आले.
अरे गणपती आमच्याकडे होतं तेव्हा.
हो काय? अरे वा. आणि आपला बद्रू भाई हा आपला सेटअप लावतोय बघा कसा.
अरे तो आता इद्रू झाला, इद्रू बद्रू इद्रू झालाय आता.
हा ऐक, आता तुला ऐकला की चपटावल. आणि सुयोग बघा, मला भरपूर शिव्या देत असेल आता, मनातल्या मनात तो दिसतोय तसा, पण शिव्या भरपूर देणार असणार. तर मित्रांनो, आपण भेटूया जरा, पूर्ण साहित्य लावतो आणि मग आपला ऑर्गन मास्टर आतमध्ये ऑलरेडी बसला आहे. अजून त्याला काय कनेक्ट करायचं अजून काय विषय होत नाही त्याचा.
आता मी गेल्याशिवाय होणार नाही, मला जायला लागेल आतमध्ये.
आद्या सुयोग, अहो काय बोलतो, मी गेल्याशिवाय काय होणार नाही. आता ह्याच्या पुढे काय बोलशील काय? आणि विश्वास आमचा आजारी असल्यामुळे थोडा जरा लेट होतोय, काय विषय नाही.
हो, कुठं विश्वास
हा काय, हा बघा आमचा विश्वास थोडा जरा विश्वास पण आहे बघ जरा.
होऊन जाय.
मित्रांनो, इकडे काट्या बिट्या आहे आणि आम्ही नवीन आणलेल्या आहेत.
काट्या बिट्या नवीन आणलेले आहेत.
आणि असा जुगाडू स्टँड आम्ही कसा केलेला आहे तो कमेंट करून नक्कीच सांगा.
पहिला ऋतिक ह्याच्यात जाईल बारकी बारकी
हे बघा जुगाडू काम.
ते होईल बारीक. ए, ती घे ना पांढरी पट्टी घे, सुयोग दा.
मित्रांनो, जरा टेक्निकली इश्यू आलेला, तरी पण आम्ही साहित्य लावतोय सर्व. आता जरा टेक्निकली इश्यू आलेला, सध्याला आता चालू झालंय सर्व. तुम्हाला साहित्य आम्ही सेटअप केलेलं आहे. हा मित्रांनो, आमचा सेटअप आहे. तरी पण जरा उशीर चालू आहे, उशीर चालू आहे थोडा. गारटलास का काय? गारटलास? गारटला? ए लाव ना, ए लाव ना तू. अरे लाव तू.
लाव जा.
अरे नाही, तू लाव. अरे नाही, एवढा जीव नाही माझा, खरंच नाही.
माझा
नाही तेवढा
त्याला आवाज मजबूत येतो, आवाज बाबा.
लाव ना, लाव ना.
फायनली मित्रांनो, आम्ही फरशीवर पोचलो आहे विसर्जन सोहळ्यासाठी आणि इथे साहित्य लावलेलं आहे आणि तिकडं आरत्या चालू आहेत. तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो काय मजा आहे. आपली पोरे इथेच उभे आहेत. दाखवतो. भाई, काय झालं काय विसर्जन?
नाही रे, चालू आहे, चालू आहे, चालू.
काय रे मित्रांनो, खाली पाहू शकता मोठा गणपती आहे आणि ते विसर्जन होणार आहे आणि इकडे आरत्या चालू आहेत. तर काय बोलणार, गणपती विसर्जन झालाय तर आम्ही घराची
काय नाही, चला आता घरात चला.
तमाशा बघायचाय तुला?
हा आपला आद्या बघ.
चल गाडीत. तमाशा बघायचाय, गाडीत चल दाखवतो.
चल चल, दाखव दाखव. नाही तू दाखवच
आद्या वाजवाय ना आला, आद्या असा नाही तसा नाही, चल.
आद्या, तू आता काय बोलशील? ए चल ए. कोण रे? पोलीस पोलीस काका आहे, पोलीस काका.
हेल्मेट करते आपल्या
अरे आपली गाडी कुठं आहे भाई? आपली गाडी आहे
सामान न्यायचं ते अशीच कुठं आण. साहित्य
चालू सामान आम्ही दोघांनी उचलून वर ठेवलेला.
कुणी?
बघूया काय बोलताय.
आम्ही आपण दोघांनी ना,
मी आणि आपण
भूक लागली गाणपा, काय खाणार का नाही?
आपण दोघांनी.
दोघांनी सामान उचलून ठेवलेला.
हा. आणि रिक्षा कुणी घेतला?
ही रिक्षा तुम्ही घेतली का दोघांनी?
हे लायसन आहे काय?
कालच घेतलेली आहे, कालच पूजा झाली.
हा, कालच पूजा केलीस आणि आज घेऊन आलास.
हो, आज घेऊन भाड्याला.
भाडा बिडा मारायला लागलास का? व सावकाश चला पटापट.
नाही लावडा नाईटला.
मी पण नाईटला.
सामान काढा पहिला.
चला, अरे सामान इथं आहे, तिकडे जायचं. अरे इकडे गाडी घ्यायला लागणार, इथनं घेऊन जाऊया ना सामान.
आणि इथनं गाडी जाईल की इथं गाडी येऊ दे, सोडा ना सगळा, का सांगायला पाहिजे.
तिथनं शर्ट यार विश्वाचा. फायनली मित्रांनो आम्ही निघालोय, नाईटसाठी जायचं आहे. तर नाईटला आम्ही जातो. तर फायनली तुम्हाला हा ब्लॉग आजचा कसा वाटला ते कमेंट्स करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय.